ॐ परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण अकरावं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग सातवा. रत्नागिरीहून पावसला परतल्यानंतरच्या लगेचच्या कालखंडात गुरुवर्यांचं नाव अधिक माहीत होऊ लागल्यामुळं पत्रव्यवहार हा एक नवीन दैनिक कार्यक्रम होऊन बसला. त्यावेळी स्वतः स्वामीजी पत्रोत्तर लिहित आणि ते जरुरीप्रमाणे त्रोटक किंवा विस्तृतही असे. ह्याच सुमारास पुणे आणि मुंबई इथली पूर्वपरिचित अशी मंडळी स्वामींच्या भेटीला मुद्दाम येऊ लागली. एकोणीसशे बत्तीस सालातील येरवडा कारागृहातील देशभक्त शंकरराव देव, एस एम जोशी हेही भेटून गेले. आचार्य भागवत, शंदा पेंडसे हे व्यासंगी सज्जनही प्रथमच स्वामींकडे आले. श्री ज्ञानेश्वरीचा संपूर्ण अभंग अनुवाद तयार झाला होताच. तो आता प्रकाशित करण्याची भक्तमंडळींची खटपट सुरू झाली. स्वतः स्वामींची अशी मनोभूमिका होती की ज्या परमेश्वरानं अनुवाद लिहून घेतला तोच आपल्या संकल्पानुसार प्रसिद्धीची योजनाही करील. अर्थात प्रसिद्धीचा विचार चाहते लोकात सुरू झाल्यावर मात्र तो ईश्वर संकेत समजून स्वामीजींनी त्या योजनेला संमतीपूर्वक आशीर्वाद दिला. हा अनुवाद पावस इथं फार मोठ्या समारंभानं श्री एकनाथ षष्ठीस म्हणजे अठरा मार्च एकोणीसशे साठ या दिवशी प्रकाशित झाला. ह्या प्रकाशन सोहळ्याचा सुंदर तपशील अप्पांच्या विस्तृत गद्यचरित्रातून अवश्य वाचण्यासारखा आहे. अभंग ज्ञानेश्वरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत लगेच पोहोचली नाही, पण ह्या अनुवादकर्त्याचं नाव मात्र श्री ज्ञानेश्वरी संप्रदायी नाथपंथी सिद्ध पुरुष म्हणून अवघ्या राज्याला ठाऊक झालं. साहजिकच दर्शनार्थी आणि अनुग्रहार्थी मंडळी त्यानंतर जास्त संख्येनं येत राहिली. पत्रव्यवहार, शंका समाधान हे कार्यक्रमही वाढू लागले. सद्गुरू पदवीच्या सिंहासनावर फार पूर्वीच आरूढ झालेल्या स्वामीजींकडून मुक्त हस्तानं आत्मबोधरूपी सुवर्णमुद्रांची खैरात होऊ लागली. इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली मुंबईच्या दीपलक्ष्मी मासिकानं स्वामींविषयी एक विशेषांक प्रसिद्ध केला.
मासिका ही परप्रांतातील मराठी वाचकांच्या हाती पुस्तकांपेक्षा लवकर जात असल्यानं इतर राज्यातीलही लोकांना सद्गुरूंचा अप्रत्यक्ष परिचय घडला. त्यापूर्वीच स्वामींचं मोठं चरित्र आणि त्यांचे स्वतःचे ग्रंथ यांचं प्रकाशन होऊन त्यामुळंही सद्गुरू प्राप्तीसाठी उत्सुक असलेले जीवात्मे आपोआप पावसकडे आकृष्ट होऊ लागले. इसवी सन एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत शेकडो लोकांना अनुग्रह देऊन आत्ताच सांगितल्याप्रमाणे सोहमबोधाच्या सुवर्णमुद्रिकांची मनसोक्त खैरात करून हा नाथपंथी महापुरुष सद्गुरू पदवीच्या सिंहासनावरून सांप्रत पूर्ण अंतर्मुखतेच्या आत्मानंद भुवनात प्रविष्ट होऊन राहिला आहे. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदजी हल्ली निरंतर स्वरूपचिंतनातच समरस होऊन अनंत निवासातील आपल्या खोलीत स्वस्थ निजून असतात. या भागाबरोबरच सद्गुरू पदवी साजे सुंदर या अकराव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण श्री ज्ञानराज दूजे स्वामी स्वरूपनाथ ह्या बाराव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.